ए मामू, थोडं जागा कर, दोघाला उभारण्याकरता. पाय पाय
भाऊ, आपलं उमेदवारी मिळाल्यानंतर आपण पहिल्यांदा सोलापुरात आलात, आपलं मोठ्या जल्लोषात स्वागत केलंय. काय आपली प्रचाराची दिशा असेल, काय सांगाल?
निश्चित मी भारतीय जनता पार्टीच्या सोलापूर लोकसभेतील सर्व कार्यकर्त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत केलंय आणि भारतीय जनता पार्टीचा एकंदरीतच पूर्ण लोकसभेमध्ये सगळ्या वाड्या वस्त्यावरती, खेड्यापाड्यामध्ये हा आवाज जो आहे, हा इथलं जे स्वागत आहे हे या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याचं केलेलं स्वागत आहे. एका सामान्य परिवारातून आलेल्या कार्यकर्त्याचं स्वागत आहे. त्यामुळे मी पार्टीच्या देवतुल्य कार्यकर्त्याचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
बाहेरून उमेदवार आयात केला असं विरोधक आपल्यावरती टीका करतात, काय सांगाल आपण? बाहेरून उमेदवार आयात केला अशी टीका आपल्यावरती करतात, काय सांगाल आपण?
हे सगळं हास्यास्पद आहे. माझ्या आई वडिलांनी सिद्धेश्वर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे, माझ्या आई वडिलांनी दामाजी कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे, माझ्या आई वडिलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे. त्यामुळे बाहेरचा आणि याचा काही संबंध नाही आहे. मी या जिल्ह्यातला आमदार आहे, भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. ज्यावेळेस माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब करमाळ्यामध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नव्हते. ते दक्षिणमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस ते बाहेरचे नव्हते. सुशीलकुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्यमधून निवडणूक लढले त्यावेळेस बाहेर नव्हते. उत्तरमधून लढले त्यावेळेस बाहेर नव्हते. त्याच्या पलीकडे जर सांगायचं असेल, यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये जेव्हा शरद पवार साहेब उभा राहिले माढ्यामध्ये बारामतीमधून येऊन, त्यावेळेस हे सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे लोक जे आहेत हे सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन प्रचार करत होते. त्यामुळे माढ्यामध्ये बारामतीमध्ये येऊन माढ्यामध्ये उभं राहताना त्या ठिकाणी शरद पवार साहेब बाहेरचे नव्हते का, याचं उत्तर त्यांनी द्यावं.
सर, आपका एजेंडा क्या रहेगा? इलेक्शन को लेकर आपका एजेंडा क्या रहेगा?
निश्चित ही निवडणूक सोलापूरच्या विकासाची आहे. मागच्या 10 वर्षामध्ये सोलापूरमध्ये न भूतो ना भविष्य अशा पद्धतीचा विकास आमच्या दोन्ही खासदारांनी केलेला आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी आपण जिल्ह्याच्या किंवा सोलापूर शहराच्या कुठल्याही भागामध्ये गेलो तर निश्चित मोदी सरकारने मागच्या 10 वर्षामध्ये जी विकासाची गंगा आणलेली आहे त्याची रेष पुढे ओढणं हेच माझं मी कर्तव्य समजतो. आणि जिल्हे पूर्ण लोकसभेच्या कानाकोपऱ्यामध्ये मी निश्चित या ठिकाणी सांगतो, जिल्ह्याचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व मिळून सर्व या भागातील सर्व लोकप्रतिनिधी, आमदार या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी या जिल्ह्यातील एक सामान्य परिवारातील एक ऊसतोड कामगाराच्या परिवारातून आलेला मुलगा म्हणून त्या ठिकाणी माझ्या आईवडिलांनी इथं ऊस तोडलेला आहे आणि मी निश्चित सोलापूरकरांची सेवा त्या ठिकाणी सालगडी म्हणून करेल हे मी या ठिकाणी आश्वस्त करतो.
सर, आप आने के
निश्चित निश्चित सर्व नेत्यांचे आशीर्वाद घ्यायला मी सर्वांच्या घरी जाणार आहे. त्या ठिकाणी सगळ्यांचे आशीर्वाद आहे, सर्वांशी बोलणं झालेलं आहे आणि मला विश्वास आहे, मला त्या ठिकाणी त्यांच्या मुलाप्रमाणे ते सर्व ज्येष्ठ नेते प्रेम देतील आणि निश्चित त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या लोकसभेमध्ये विकासाची गंगा आणू हा विश्वास व्यक्त करतो.
सर, और साथ में टिप्पणी भी किया है, इसके ऊपर आपका क्या कहना है?
टिप्पणी करत असताना त्यांनी शेलक्या भाषेमध्ये टिप्पणी केलेली आहे. बाहेरून आलेला उमेदवार किंवा येत्या 40 दिवसामध्ये.
इसके बारे में आप क्या कहेंगे सर?
माझा त्या ठिकाणी ताईंना प्रश्न आहे, जेव्हा सुशीलकुमार शिंदे साहेब करमाळ्यात लढले त्यावेळेस ते त्या ठिकाणी उपरे नव्हते का? माझा त्या ठिकाणी ताईंना प्रश्न आहे, जेव्हा ते वेगवेगळ्या मतदारसंघात लढले त्यावेळेस ते उपरे नव्हते का? त्यांच्या त्या ठिकाणी परिवाराची जर हिस्ट्री पाहिली तर धाराशिवमधून परांडा तालुक्यातून या ठिकाणी आलेले आहे त्यांचे पूर्वज आणि त्यानंतर इथं निवडणूक लढलेली आहे. माझ्या आई वडिलांनी तर इथं ऊस तोडलेला आहे, माझ्या आई वडिलांनी या ठिकाणी इथल्या मातीची सेवा केलेली आहे, माझं बालपण या मातीमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे त्यांना नैतिक अधिकार नाही आहे हेच या ठिकाणी सांगतो. आमच्या महायुतीचे सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप आणि सर्व घटक पक्ष, राष्ट्रवादी या सगळ्यांना मिळून त्या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी त्यांचा नैतिक पराभव झालेला आहे. येत्या काळामध्ये सोलापूरकर निश्चित त्यांना ज्याप्रमाणे त्यांचा दोनदा पराभव झालेला आहे, तीनदा पराभव झालेला आहे, चौथा पराभव भारतीय जनता पार्टी या ठिकाणी निश्चित महायुती म्हणून त्यांचा करेल हा मी विश्वास व्यक्त करतो.